हा पारखेड संघाचा खेळाडू मोहना संघावर चढाई करत आहे. वा, हा रेडर एक नंबरचा रेडर आहे. तीनची बोगी नेत असतो हा दरवेळेस. दरवर्षी पारखेडची टीम येत असते.
याच्यानंतर इसर वाजला वापस रेडर आउट देईन. 30 सेकंद टायमर लावेल आहे. Bonus Parkhed.
Bonus Parkhed. Mohana versus Parkhed final चालू आहे. खचाखच राऊंड भरलेला आहे भाऊ. दोन्ही टीमा बंजारा सळोई ताकद. वा, वाघे न वाघेर हुनर चावच. वा,
1 point Parkhed.
1 point to Parkhed.
कबड कबड आवाज आला पाहिजे. फायनल राऊंड आहे.
फायनलचा राऊंड आहे. कबड्डी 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 करा. लोक झोपीत करतील कबड्डी कबड्डी. खचाखच स्टेडियम भरलेला आहे. वा, raider
1 point Parkhed.
1 point Parkhed, raider out. हा चला बाकीच्या बाहेर राऊंडच्या. वा,
1 point Parkhed.
1 point Parkhed. 3 नंबरचा खेळाडू पारखेडवर चढाई करत आहे. फायनलचा सामना.
Bonus Mohana.
Bonus Mohana. मोहनाचं खातं खोललेलं आहे. या सामन्यासाठी कोणी पुण्याहून कोणी मुंबईहून आलेले.
1 point Parkhed.
1 point Parkhed.
Technical time.
Technical time out.
पुन्हा घ्या रे एकदा, पुन्हा घ्या.
7 नंबरचा खेळाडू बघू आता बेस्ट रेडर कोण म्हणतो, त्याच्यासाठी 500 रुपये बक्षीस आहे. वा, आलता हो आलता, थोडस नोकला. Raider out, point to Parkhed. हा खेळाडू पॉइंट वर पॉइंट, पॉइंट वर पॉइंट येत आहे. खचाखच राऊंड भरेल आहे. लोकांचे डोळे खाली टिंबून नाही राहील भाऊ. आता इकडे जातात घेत नाहीत लोक. मोहना वारे वा, raider out, 1 point Parkhed.
Raider out, 1 point Parkhed.
Parkhed 7, Mohana 1.
1 + 2 3 point Parkhed.
1 + 2 3 park. सामन्याचे फक्त 5 मिनिट झालेले आहेत, फक्त 5. अजून बी काही होऊ शकते.
तर कबड्डी चालू आहे ना, काय नाही, 15 मिनिटं लागतात. हो, त्यासाठी फोन केला. पारखेड आणि हे चालू आहे
हा
फायनल चालू आहे पारखेड आणि मोहना. खचाखच राऊंड भरलेला आहे. यावर्षी पैठणकर सरची कमतरता.
ते आठवण आम्हाला आली ना. हो, फायनल एकदा बोला, एक मिनिट बोला, सांगा. कॉमेंट्री करत आहे मी इकडे, एक मिनिट बोलतो.
बढिया, raider out, point to Mohana.
raider out, 1 point raider. आता होता दाबून राहिलो, लास्ट वॉर्निंग. हा नको फोटो नको.
बोला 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 ना. पैठणकर सर या ठिकाणी त्यांची आठवण आली होती काल रात्री. सरांनी येऊ न शकल्यामुळे या ठिकाणी फोन केलेला आहे. त्यांना ऐका त्यांच्या शब्दात. या ठिकाणी पारखेडचे झालेले आहेत 11 पॉईंट आणि मोहन्याचे झालेले आहेत 2 पॉईंट.
Raider out, 1
बोला सर.
मोहना 2 पॉईंट, पारखेड 11 पॉईंट. हा बरोबर. अच्छा, पारखेड 11 पॉईंट, मोहना 2 पॉईंट.
हॅलो.
बोला बोला.
हा, आता हा फायनल सामना सुरू आहे ना?
हो.
हा, फायनल सामना सुरू आहे. पारखेड 11 पॉईंट, मोहना 2 पॉईंट. रेड कोणाची चालू आहे? पारखेडचा रेडर रेड टाकत आहे. पारखेडचा रेडर रेड टाकत आहे.
व्हिडिओ कॉल कर ना, Video call.
Parkhed 11 point, Mohana 2 point.
Sir, तो शेरशायरी हरत आहे.
मी येतो ना की सर, चालेल का? 10 मिनिटात पोहोचतो मी पंपाकडे.
नाही नाही, येऊ नका, येऊ नका, येऊ नका. मॅच संपेल सर आता.
हा, it's okay, मग राहू दे, आपण बस.
टाइम झालेला आहे, 7 मिनिट टाइम झालेला आहे सामन्याचा.
Raider out. 1 point Parkhed, 1 point Parkhed, bonus Mohana.
धन्यवाद sir.
1 point Parkhed, bonus Mohana. कोणीही घरी जाऊ नये बक्षीस वितरण केल्याशिवाय. आमच्या गावचे सगळे जुने प्लेयर हजर आहे ग्राउंडवर. काफी खतरनाक रेडर.
Bonus Mohana.
Bonus Mohana. वा, हाफ टाइमचे 2 मिनिटं बाकी. अंपायर डिसिजन, लाट डिसिजन, third umpire.
काय खेळू लागलं ते कबड्डी. फक्त खेळू लागलं म्हणते पाय ना.
वा, raider bonus +1 Mohana.
Bonus plus 1 point Mohana.
6 bye 14, काही अंतर नाही, अजून भरपूर वेळ आहे. चालल्या हाफ टाइमला 1 मिनिट बाकी. कट करा तो. वा, एकच रेडर रेड मारत आहे. 55 नंबरचा रेडर हा आपल्या संघासाठी काय करू शकतो? मोहना वर्सेस पारखेड. हा रेडर जरा खतरनाक दिसतो.
प्रेक्षक म्हणतात 3 आणतो. या सामन्यासाठी
Raider out.
आणि रेडर आउट आणि शेवटची रेड हाफ टाइमाची. गेम दाखवा गेम. फायनलचा सामना आहे. लोक म्हणतात ऍडजस्टमेंट केलं का यांनी? सर मी बोलतो नंतर, चला. हो ओके, धन्यवाद. हो बरं बरं सर, सामना चालू झाला नंतर बोलतो तुम्हाला मी. वा मोहना 1 पॉइंट.
2 point 2 point
sir बोलतो मी तुम्हाला. 2 point 2 point 2 point.
2 point 2.
वा 2 पॉइंट. आता हो खेळ व्हायलाच बसेल आहे. वा रे वा, आता मोहना ही टीम चिकाटीने खेळू राहिली. वा राऊंड चांगला गरम झालेला आहे आता. वा रेडर त्या गेम फसवला हो रेडरचा. आता गेम उठला. वा रे वा, आंबाटीच्या लाटीच्या चालेल. 1 पॉइंट मोहना, 9 बाय 15. चल वा रे वा, आता गेम पलटी होऊ शकते भाऊ. पब्लिक खचाखच भरले राऊंड मध्ये. संतोषांकडे बारीक पा. वा रे वा मोहना 33 नंबर. जास्त काही वेळ नाही पण खेळा. फायनलचा सामना खचाखच राऊंड भरलेला आहे. भागवत भाऊ देशमुख यांचं आगमन स्टेडियमवर. वा आणि
1 point.
अरे इमानदारी रमो तमके तुरेर छेचा चालू टाइम चालूच, टाइमपास करून फालतू रमो रे. हा वा रे वा मोहना पॉइंट वर पॉइंट निवडाला हा 22 नंबरचा खेळाडू. वा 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 आणि रेडर शेफ. वा रे वा आंबाटीच्या लाटीच्या लाईन वा रे वा, गेम पलटी होऊ शकते. 10-16 काही अंतर नाही. 2 नंबरचा खेळाडू हा मोहना टीमवर चढाई करत आहे. वा लाईनमन तयार राहा. वारे वा, मोहनांतर वापसी केली वा. पारखेडवरच मोहना, काही अंतर नाही, 6 पॉईंट अंतर आहे फक्त भाऊ. आटी तटीवर सामना चालू आहे, फायनलचा सामना चालू आहे सध्या. लाईनमन लक्ष देत जा. वा रे वा, पॉईंट गेले घेतल्याशिवाय जातच नाही म्हणते भाऊ खेळाडू. रिकामे लोक काही जास्त बोलायचे भाऊ. चला म्हातारे कोतारे सगळे राऊंड मध्ये बसले, बाहेरून बोलतात. वा, काही नाही, आता लाकडं गेले मसनवटीत द्यायचे बुढेचे बुढेचे. वा, एक नंबर खेळ चालू है भाऊ. मोहना वर्सेस पारखेड, काफी खतरनाक खेळ चालू है अभी, हिंदी मराठी मिक्स. वाह, पॉइंट नेल्याशिवाय जातच नाही म्हणते भाऊ खेळाडू. सगळ्या वावरान वांजर गेले तरी खेळ सगळे आमचे पिल्लर इथंच बसले आहेत. वा रे, रेडर आउट. 17-10, काही फरक नाही, एखादी बोगी आणि मेळा येऊन जाते. चला, काफी खतरनाक खेळती हुई टीम मोहना आणि पारखेड. झप झप खेळू राहिले भाऊ. वारे,
Time out.
Okay, चला come on come on. Chicken shoppy Vishal Pawar. वाह, आप्पाजी घेऊन जा चिकन. वाह, 1 पॉइंट, 1 पॉइंट. हा, काही अंतर नाही भाऊ, 5-6चा फरक आहे फक्त. वा रे, नाईट क्रीडा मंडळ यांच्या वतीने ठेवलेले सामने आणि
अरे बापू, bonus plus 1 point.
Bonus plus 1 point. चला शेवटचे 2-4 मिनिटं बाकी आहेत. वा अरे नेलते हो नेलते, 7-8 नेलते या.
1 point Parkhed
1 point Parkhed. काही अंतर नाही, फक्त 9चा फरक आहे. घ्या काय राजा सामना शेवटचा फायनल लोक अंग आला पाहिजे. कबड्डी कबड्डी करा. या फायनल साठी फार लांबून लांबून लोक येले भाऊ. हॅलो, याच्यातली जी team विजेता होईल ती पहिला नंबर बोनस.
bonus Mohana.
काही अंतर नाही, भक्कम वेळ आहे, भरपूर वेळ आहे. 3.5 मिनिटं म्हणजे लई झाले भाऊ. एवढे तर भारत स्वातंत्र्य होते. वा करा रे अंगाचं पाणी करा. वा याला म्हणतात खेळाडू आंबाटीच्या लाटीच्या. पुन्हा वापस आली, भरपूर वेळ आहे. घ्या हा घ्या. आता जमते वाटते मोहण्याचं, कोणा जमते पाहू आपण आता. काही अंतर नाही, 5च फरक आहे. जमते वाटते. अरे धरला रे धरला रे. वा याला म्हणतात खेळ कबड्डी. वा रे वा, 1 1 7. हा घ्या, काही अंतर नाही भाऊ, काही अंतर नाही. घ्या झपझप झपझप. जमते जमते जमते, 2-4चा फरक आहे. आटी तटीचा सामना, मजाक मजाक मध्ये खेळ गमवसाल. बापरे, काही होऊ शकते, काही होऊ शकते. पब्लिकचं पूर्ण लक्ष तुमच्यावर आहे भाऊ. वाढून देऊ शेवटी. शेवटचे 2 मिनिटं, काही अंतर नाही, फक्त 5 पॉईंटचा फरक आहे, फक्त 5चा. काहीच अंतर नाही, काही होऊ शकते. घ्या झप झप घ्या भाऊ. Time out.
Time out Parkhed.
खचा खच राऊट. आमचे जुलते पदला भाऊ राठोड चष्मा काढून आले भाऊ. आता चला, फक्त दोन चारचा फरक आहे भाऊ, काही अंतर नाही. मारे शिवा सोमत. वा रे वा, वा रे वा. या भाऊ, चला बक्षीस वितरणवाले हजर राहा. झपाझप पैसे काढून द्या. वा रे, 10 नंबरचा खेळाडू.
सेकंद सांगतो मला दोन शेवट.
अजून 1 मिनिट बाकी आहे शेवटचा. एका मिनिटात खेळ काही होऊ शकते भाऊ, काही होऊ शकते.
1 point Mohana.
1 point Mohana. Point लागले मोहना. 2 पॉइंट. थोड्या फरकानं गेम गमावला भाऊ. शेवटची रेड, शेवटची रेड.
अरे बस नाही बस.
ए दोन झाले दोन एकदा. हा विजयी झालाय पारखेड पहिला, मोहना दुसरा.